शिकलेली माणसं धर्मापासून नाही तर कर्मकांडापासून दूर जात आहेत. धर्माच्या धारणा जागवणारा धर्म आवश्यक आहे. माझ्यासाठी माझा धर्म जसा चांगला आहे तसेच दुसऱ्याचा पण आहे हे लक्षात ठेवा, असं प्रतिपादन लिंगायत धर्मप्रचारक प्राध्यापक सुनील हेंगणे यांनी केलं. ते महात्मा बसवेश्वर जयंती उत्सव व्याख्यानमालेतील दुसरं पुष्प गुंफताना बोलत होते. अध्यक्षस्थानी सुभाष माळे होते. प्राध्यापक सुनील हेंगणे पुढे बोलताना म्हणाले की लिंगाच्या विषयी संपूर्ण माहिती आपण आपल्या लेकरांना दिली नाही. विचार जेव्हा आचरणात येतो तेव्हा धर्म बनतो. दया हाच धर्म आहे, मात्र द्वेष हा धर्म नाही. महात्मा बसवेश्वराने 12व्या शतकात मांडलेले विचार आजही लागू होतात. मृत्यूनंतर दफन करणे हा वैज्ञानिक विधी आहे. हा संस्कार पर्यावरणाला हानी पोहोचवणारा नाही. ही अत्यंत महत्त्वाची बाब आहे. प्रत्येक बाब ही बसव मंटपात विचारांती तयार झालेली आहे. स्वतःची पूजा केली तर सन्मान, आत्मविश्वास निर्माण होतो. 24 तास लिंगाच्या जवळ आहेस तर नीट वागण्याची शिकवण लिंगायत धर्म देतो, असंही त्यांनी सांगितलं. याप्रसंगी आदर्श शाळा, केंद्रशाळा, शेडशाळा, आदर्श संस्था, भाग्यश्री महिला पतसंस्था गणेशवाडी, आदर्श पत्रकार विजय पवार, आदर्श जनसेवक राजू अप्पा सुकुपाडे, तेजस्विनी कुमार पाटील यांना महात्मा बसवेश्वर पुरस्कारानं गौरवण्यात आलं. यावेळी विजय आर्गे, गजानन संकपाळ, अमर माळी, उदय गंगधर, डॉक्टर दगडू माने, महेश पवार, महेश खडके, सुरेश खडके, गुरुनाथ भुशिंगे उपस्थित होते. सूत्रसंचालन मनोज रणदिवे यांनी केलं. मराठी एस न्यूजसाठी शिरोळहून दिलीप कोळी.